एका जागेवर बसायचं आहे आणि इथला जो फॅट असतो तो कमी करायचा आहे. लटकलेली ब्रा आपले ब्रेस्ट आहेत ते आपल्याला छान शेपमध्ये आणायचे आहेत किंवा लटकलेले हात आहेत खूप जास्त, काहीच त्याच्यामध्ये फिट्ट होत नाही, ते कमी करायचे आहेत. इकडचा इकडचा पाठीवरचा फॅट मीन्स आपल्याला आपल्या अपर बॉडीचा इथपासून वरती जो फॅट असतो, इथला फॅट आहे आपला, इथला मानेवरचा फॅट आहे, हे सगळं कमी करायचं आहे. खूप छान असं शेपमध्ये यायचं आहे आपल्याला, साडीमध्ये ड्रेसमध्ये खूप छान आपण आपल्याला दिसायचं आहे. तर त्याच्यासाठी मी आज तुमच्यासोबत एक छान अशा एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. एका जागेवरती बसून आपण या सगळ्या एक्सरसाइज करू शकतो, कधीही करू शकतो, जेव्हा तुम्हाला वेळ असेल, वेळ भेटेल तेव्हा तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. मीन्स असं याच्यामध्ये काही बंधन नाही की जेवण पाच मिनटं जेवण झालेत तर हां ठीक आहे, दहा मिनटं तुम्ही जेवण झाल्यावरती रेस्ट करा आणि नंतर तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. जेवणाच्या अगोदर दहा पंधरा मिनिटांनी पण या करू शकता, असं काही याच्यामध्ये हाही नाही. तर काय करायचं आहे आपल्याला, सकाळी जर करू शकता, वेळ वेळ असेल तर संध्याकाळी करू शकता, जसं वेळ भेटेल तसं. तर आता करायचं काय आपल्याला, सर्वप्रथम ह्या पोझिशनला आपल्याला बसायचं आहे आणि इथे जस्ट अशा पोझिशनला बसलेली आहे. आता इथे ह्या पोझिशनला वन टू थ्री, जेव्हा आपण ही करतोय ना तेव्हा आपल्याला करायचं काय, आपण अशा पद्धतीने हात घेतलेत तर तेव्हा आपल्याला ब्रेस्ट आहे ना थोडीशी अशी पुढे आणायची आणि परत अशा पद्धतीने बॉडीला एक वाक द्यायचं आपल्याला, जस्ट असं ten count, one two three four five six seven eight nine ten. इथे एक लक्षात ठेवायचं, पहिला असा हात गेला, त्याच्यानंतर हा हात वरती गेला, हा हात वरती गेला, असं एक लक्षात ठेवायचं. आणि इथे छान पद्धतीने असं एक स्ट्रेस येतो इथे, तर इथला फॅट पण आपला कमी होतो, पाठचा फॅट पण कमी होतो आणि इथे जो आपल्या पोटाच्या वरती जो ब्राच्या खाली फॅट असतो जमा झाले ना इथे, तो पण आपला कमी होतो. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी करायचं काय, जसं आपले जर ब्रा लटकलेली आहे, ब्रेस्ट आपले लटकलेले आहेत ना, ते जर आपल्याला शेपमध्ये आणायचे असतील तर जस्ट ह्या पोझिशनला आपल्याला हात ठेवायचे आणि one two three four five six seven eight nine ten. याच्याने छान असा शेप आपल्या ब्रेस्टला येतो. लटकलेले आहेत किंवा एक छोटं आहे मोठं आहे किंवा खूप जास्त वेट आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. आपल्या शेपमध्ये येतात, आपले कमी पण होतात. जर तुमचे शेपमध्ये नाही तर शेपमध्ये पण येतात. अशा पद्धतीनेच फक्त आपल्याला हाताची एक घट घट्ट एक घडी घालायची, असं ढिल्लं हात नाही ठेवायचं, म्हणजे आपल्याला चांगलं ह्या भागाला असं प्रेस येतं. तर अशा पद्धतीनेच आपल्याला ही एक्सरसाइज करायची. तर जर मी टेन काउंट दाखवलेले तर तुम्हाला टेन काउंटच न करता तुम्हाला याची एक्सरसाइज एक एक्सरसाइज चाळीसचा एक राऊंड करायचा आहे. पहिली एक्सरसाइज दाखवली, हे पण चाळीसचा एक राऊंड करायचा आहे. दोन्ही एक्सरसाइज सोबत चाळीस चाळीसचा राऊंड. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी करायचं काय, जर आपला इकडचा फॅट आणि इकडचा फॅट आपल्याला कमी करायचा आहे ना, तर हात आपल्याला अशा पद्धतीने न्यायचे स्ट्रेटमध्ये आणि just one two three four five six seven eight nine ten, just relax. तर मी टेन काउंट दाखवलेलं आहे, तर तुम्हाला याचा पण राऊंड तुम्हाला चाळीसचा करायचा आहे. खूप चांगला रिझल्ट भेटतो. लटकलेले हात असतील आपले, हा पोर्शन पूर्ण लटकलेला असेल, ते ते खूप मांस जमा झाला असेल तर खूप चांगला रिझल्ट भेटतो जर कंटिन्युअसली आपण ह्या एक्सरसाइज केलेल्या आहेत तर. जस्ट ह्या पोझिशनलाच आपल्याला करायचं आहे. जेव्हा करतोय तेव्हा इकडे जर आपण या पोझिशनला जर हात आणलाय तर इकडचा पोर्शन आपल्याला थोडासा खेचायचा आहे या ह्या हाताने, अशा पद्धतीने इकडे खेचायचं आहे. जेव्हा इकडे गेलं तेव्हा इकडे खेचायचं आहे. तर असं थोडीशी ताकद लावून ही एक्सरसाइज करायची, एनर्जी ठेवून करायची. नेक्स्ट एक्सरसाइज कोणती आहे, तर आपल्याला जर पाठचे गोळे आपल्याला कमी करायचे आहेत ना, तर आपल्याला काय करायचं, जस्ट ह्या पोझिशनला क्लॅप करायचे, फक्त पाठीमागे काहीच करायचं नाही. जस्ट अशा पद्धतीने one two three four five six seven eight nine ten. आता मी टेन काउंट दाखवले, तुम्हाला आता चाळीसचा राऊंड बनवायचा आहे. काय होतंय, जेव्हा आपण अशा पद्धतीने करतोय ना तर आपले लटकलेले हात असतील ते पण कमी होतात, पण पाठचा जो इथे आपल्याला जे गोळे आलेले असतात ना पाठीवरती, ब्रामधून ते बाहेर निघतात, त्याच्यासाठी खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला या एक्सरसाइजने. आपण ही एक्सरसाइज केव्हाही करू शकतो, दिवसातनं दोन चार टाईम पण आपण हे करू शकतो, काहीच हरकत नाही आहे. आता करायची आपल्याला परत अजून एक छान अशी एक्सरसाइज, ती कोणती आहे, तर आपल्याला साईडचा फॅट, इकडचा फॅट पण आपल्याला कमी होणार आहे, लटकलेले दंड पण कमी होणार आहे. जस्ट आपण अर्धपद्मासनमध्ये बसू शकता किंवा तुम्ही नॉर्मली मांडी घालून पण बसू शकता. हात असे स्ट्रेटमध्ये न्यायचे, just sorry one two three four five six seven eight nine and ten. Just relax. आता इथेच अजून एक नेक्स्ट एक्सरसाइज दाखवते. हात असे वरती जोडलेत मी कानाच्या मागे स्ट्रेटमध्ये आणि one two three four five six seven eight nine ten. Just relax. दोन्ही एक्सरसाइज दाखवले, याचा पण एक चाळीस चाळीसचाच राऊंड बनवायचा आपल्याला. आणि एक एक राऊंड जरी केला तरी तुम्ही स्टार्टिंगला खूप आहे, प्रत्येक एक्सरसाइजचा चाळीस चाळीसचा राऊंड करायचा. नेक्स्ट एक्सरसाइज, एक लास्ट एक्सरसाइज दाखवते आपल्याला करायचं काय. जस्ट या पोझिशनला हात इथे एक दोन तीन चार. आता हा ही एक्सरसाइज कशासाठी आहे, आपल्या इथे पण खूप जास्त फॅट जमा झालेला असतो खूप लेडीजचा, किंवा आपल्या ते शोल्डर पण आपले खूप असे जाड असतात इथे पण, तर ते खूप विचित्र वाटतं जेव्हा आपण ब्लाऊज घालतो ते मांस इकडे असं दिसतं, त्याच्यासाठी. आणि इथला फॅट असतो ना आपला, तो पण आपल्या याच्याने कमी होतो. जस्ट एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. खूप चांगला चांगला रिझल्ट आपल्याला ह्या एक्सरसाइजने भेटणार आहे. तर करायच्या आहेत एवढ्या एक्सरसाइज. ऊन येते म्हणून माझे डोळे असे चमकतायत इकडे. ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत बसल्या बसल्या एका जागेवरती तुम्ही करू शकता. वेळ असेल तुमच्याकडे, वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला आवर्जून वेळ काढायचा पण आहे, एक्सरसाइज करायच्या पण आहेत, तेव्हाच ती बॉडी आपली शेपमध्ये येईल. हा इकडे इकडे जो फॅट जमा झालेला आहे ना, तो फॅट आपल्याला कमी करायचा आहे. आपण स्वतः आपल्याला सुंदर आणि फिट्ट ठेवायचं आहे, तेव्हाच आपल्याला स्वतःला कॉन्फिडंट येतोय. दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतःसाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तुम्ही पण करायच्या आहेत. सोबत सोबत तुम्हाला तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना हा व्हिडिओ शेअर करू शकता. त्यांच्या गोष्टी त्यांच्या बॉडीमध्ये जर असा फॅट जमा असेल तर त्या देखील हे एक्सरसाइज करू शकता. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुमची पूर्ण बॉडीचा फॅट तुम्हाला कमी करायचा आहे किंवा काय हेल्थ इश्यू आहेत तुमचे, तुमच्याकडनं होत नाही, तर तुम्ही इथे एनी टाईम कॉल करू शकता मला. योगा क्लासेस आहेत माझे, दीड तासाचं वर्कआउट आणि डाएट प्लॅन शेअर करत असते. तर तुम्हाला नक्कीच जर आवश्यकता आहे तर फायदा देखील होणार आहे माझ्या ऑनलाईन क्लासेसचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती डाएट प्लॅन, रेसिपीज, सोप्या सोप्या वजन कमी करण्यासाठी काय फायदा भेटतो डेली अपलोड करत असते. एक्सरसाइज, डाएट, वर्कआउटचे व्हिडिओ. तुम्हाला चॅनलचा पण फायदा नक्कीच होणार आहे. सोप्या सोप्या पद्धतीने काय करू शकतो आपण हे सगळं काही डिटेल्समध्ये सांगत असते. तर चॅनल सबस्क्राईब पण करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.